मला तो दिवस अजूनही आठवतोय मला. म्हणजे आमचा रमेश शेवटचं जे कोणाशी बोलला असेल ते तो माझ्याशी बोलला. मी त्याला फोन लावला आणि मला त्यांनी सांगितलं, साहेब मी बस हॉस्पिटलला आलो आहे MRI काढायला, 10 मिनिटात माझा MRI झाला की लगेच मी तुम्हाला फोन करतो. मी म्हटलं झालं झालं लगेच फोन कर, जरा मला बोलायचं आहे, महत्त्वाचं आहे. आणि 15 मिनिटांनी 20 मिनिटांनी मला फोन आला की आमचा रमेश गेला. मी म्हटलं म्हणजे माझ्याशी आत्ता तर बोलला. म्हटलं नाही म्हणे त्या MRI काढताना म्हणे गेला.